सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सच्चिदानंद रामदास बाबा की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान.
कॅश लावू
बोलो रे भाई सब संतन की जय.
राहू द्या, हाता करू हातावर करू, राहू द्या, नका स्टँड काढा.
गणपती बाप्पा. तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिसे ज्ञानास्तव, ते एक वाचुनी आने जिये भवस्वर्गादी ज्ञाने, ते अज्ञान ऐसे मने निश्चयो करी. ग्रंथराज ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक तेरा श्लोक क्रमांक अकरा आणि त्याच्या खालील दोन ओव्या तुम्हा सर्व संत सज्जन मायबापांच्या सेवेसाठी एक आधार म्हणून माऊलींच्या या दोन ओव्या, त्या दोन ओव्यांचा आधार घेऊन अर्ध्या तासामध्ये जे काही माझ्याकडून बोबडं बोललं जाईल, तुम्ही प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म. वाटतो की नाही माहित नाही, पण बोलणं चालू आहे. गुरुर साक्षात, पण प्रत्येकाला जर तसं वाटत असेल तर गुरु हा साक्षात परब्रह्म आहे, दुसरीकडे शोधायला जायची गरज नाही. भक्तीचं स्तोम माजलेलं आहे संपूर्ण जगभर, देशात, महाराष्ट्रामध्ये. आता ज्या ठिकाणी आलोय आपण, इथं जवळ पंढरपूर, खूप जण भक्ती करतात, खूप जण स्वतःला ज्ञानी म्हणवतात, आम्ही खूप ज्ञान कमावलं म्हणतात. पण साधू संतांचं असं म्हणणं आहे की भक्ती ही दोन प्रकारची आहे. एक भक्ती आहे अंतरंग भक्ती आणि दुसरी जी भक्ती आहे ती बहिरंग भक्ती आहे. एक भक्ती आहे ज्ञानपूर्व भक्ती, दुसरी भक्ती आहे ज्ञानोत्तर भक्ती. तसं ज्ञानाचं पण आहे. एक परोक्ष ज्ञान आहे, अपरोक्ष ज्ञान आहे. एक विपरीत ज्ञान आहे, यथार्थ ज्ञान आहे. मग यापैकी आपल्याला कोणतं ज्ञान झालं पाहिजे, यापैकी आपण कोणती भक्ती केली पाहिजे, कोणती भक्ती केली पाहिजे, याच्यापैकी कुठलं ज्ञान? तर इथं माऊली म्हणतात तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे.
वस्तू हातानं दाखवण्यासारखी, बोटानं दाखवण्यासारखी वस्तू नाही ती, तरी सुद्धा नाव दिलं वस्तू, कारण आपली डोकी रद्दड येतं. कुठंतरी निर्देश केल्याशिवाय आपण तिकडं पाहत नाही, म्हणून तिला नाव ठेवण्यात आलं. त्या वस्तूला नाव ठेवण्यात आलं. हे अनादि परब्रह्म जगदाधी विश्रामधाम, तयाचे एक नाम त्रिधा असे. का बरं कष्टले संसार सिने, देवा सांगो येती गाराने, तयासी ओ दे नावे जेने तो संकेत आहे. वस्तू वस्तू निर्देश केलाय, एक संकेत केलाय, पण गडबड अशी झाली. साधू संतांनी वस्तू दाखवली आपल्याला, निर्देश केलाय, पण वस्तूकडं न पाहता आपण आता मी तुम्हाला ती स्कूटर दाखवतो तर तुम्ही फक्त ह्या बोटाकडं पाहता, ती स्कूटर पाहत नाही. हे जे साधन दिलेलं आहे आपल्याला, हे जे हे पण साधन आहे. आता एवढं घामाघूम होऊन तुम्ही हरिपाठामध्ये नाचले, साधन आहे. आणि हे साधन ज्ञानोत्तर भक्तीनंतरचं साधन आहे. ज्ञानपूर्व हे अज्ञानामध्ये चाललं, पण ज्ञानोत्तर भक्तीनंतर या साधनाची मजा आहे. जो हरिपाठ, कीर्तन, जे काही साधन असतील परमात्मा प्राप्तीची, ती जी साधना आहे ती ज्ञानोत्तर केल्यानंतर त्याच्यामध्ये आनंद आहे. आणि ज्ञान झाल्यानंतर करायची गरज आहे का? करायची गरज आहे. कशासाठी? आनंदासाठी. आनंदाला आनंदच आवडणार, म्हणून आनंदाचे डोई आनंद तरंग. आम्ही मुंबईहून आलो, या आनंदामध्ये आम्ही आनंद घेऊन आलो आणि आनंदाचा काय झाला इथं संगम झाला. आनंदाशी नाही आनंदाशी जोडा बा. मग हे जे ज्ञान आहे तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे. वस्तू कोणती आहे? नामा म्हणे निकी सापडली सोय. त्या अभंगाचं चलन आहे की निज वस्तू दाविली सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली आणि निज वस्तू दाविली माझी मज.
सद्गुरू नाईक.
कुठे? अवीट गे माये विटेना, जवळीच आहे परिभेटेना, जवळीच आहे. कुठे? तुझी तुझ पाशी माझी मज पाशी, सद्गुरुने दाविली काशी. पूर्वेहून काढिले पश्चिम पंथाशी धाडिले, त्रिकूट शिखराशी माझी मज पाशी, सद्गुरुने दाविली काशी. आपण जे साधन करतोय आपलं भाग्य आहे, नशीब आहे. एका जिवंत मालिकेमध्ये आपण जन्माला आलो आणि त्या मालिकेचा बोध आपल्यापर्यंत पोहोचला. परंतु काय सांगावं, एवढे लोक भक्ती करतात पण त्यांच्या वाट्याला हे नाहीये. का? दिशा आपल्याला जी बाबांनी दिशा दिली आणि तेनेची पंथे चालू जाताना जी दिशा तुम्हाला दिलेली आहे तेनेची पंथे चालू जाता मग न पडे गुंता कोठे काही. पण त्या दिशेनं गेलं तर, आणि आपण आपल्या मनानं करत असू तर मनोमार्गे गेला तो तेथेच मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. जो मनाच्या मार्गाने जाईल त्याची भक्ती कधीच परिपूर्ण होऊ शकत नाही. त्याच्यासाठी गुरुच पाहिजे आणि सद्गुरू पाहिजे. आता गुरु गुरु भरपूर झाले तर आपल्याला मला कोणाची निंदा करायची नाही, स्तुती करायची नाही, परंतु वस्तुस्थिती मांडायची आहे या ठिकाणी. रामदास स्वामी म्हणतात ना की मंत्रतंत्र उपदेशिती घरोघरी गुरु आहेत ऐती, परंतु शिष्याशी मिळवी सद्वस्तू ते श्रीकृष्ण तया ते सद्गुरु मानी. ती वस्तू आहे. कोणती वस्तू आहे? ओळखारी वस्तू, सांडारी कल्पना, यारे आड राणा नका फिरू. मग काय करता सद्गुरु? माझी मजपाशी, तुझे आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलाशी. आपण आत पाहायला तयार नाही, आत पाहायला तयार नाहीत आणि बाहेर धावणं चालू आहे. किती दिवस धावल्यानंतर आपल्याला त्याची प्राप्ती होणार आहे. एक दृष्टांत मी थोडा मोठ्याच्या तोंडून ऐकलेला, एक व्यक्ती सावलीच्या पुढे निघण्यासाठी पळत होता. स्वतःची सावली त्याच्या पुढं पडली आणि त्याला असं वाटलं ही माझी सावली, मी सावलीच्या पुढं जाईल, म्हणून तो धावत सुटला. किती दिवस धावल्यावर ती सावली सतोष त्याच्या सावलीच्या पुढे जाऊ शकतो? कधीच जाणार नाही. मग सावलीच्या पुढे जाणं अवघड आहे का? युक्ती आहे त्याला, युक्ती. जी युक्ती आपल्याला आपल्या गुरुच्या माध्यमातून मिळाली, श्रीपाद बाबांच्या माध्यमातून मिळाली, त्यांच्यानंतरच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून मिळाली, ती युक्ती आहे. काय झालं? एक सद्ग्रस्त भेटले, म्हटले का पळतो बाबा? तो म्हणला काही नाही बाबा, ही माझीच सावली आहे, पण मला पुढे जाऊ देत नाही. मी सकाळपासून धावतोय पण ही काय मला पुढे जाऊ देत नाही. म्हणले एवढंच आहे ना तुझं काम, लगेच तुला एका क्षणामध्ये एका क्षणामध्ये काय केलं गुरुजींनी? काय केलं काय केलं? आपल्याला दिशाच दिली ना. इकडं तिकडं भटकत होतो ना, जा इकडं जा, जा तिकडं जा, तीर्थाला जा, वारीला जा, आताही जातोय आपण, त्याचा निषेध नाहीये. पण काय केलं सद्गुरूने? फक्त दिशा बदली केली, दिशा बदली केली. हे बघ, आत बघ, हे नरा आत बघ जरा, जीव हा खरा नव्हे, हा जीव खरा नव्हे. काय आहे मग? ही माया आहे माया. आणि तू कोण आहेस? तू बुद्धी दर्पणी, बुद्धीनं विचार कर. माऊली म्हणतात बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे शिकळ सकळ सिद्धी. तू जरा बुद्धीनं बघ, तू काय आहेस? बुद्धी दर्पणी ब्रह्मरवीची छाया आहेस, तूच ब्रह्म आहेस. म्हणून आपल्याला पहिला जो अनुग्रहाचं नाम आहे त्याच्यामधून काय सांगितलं, ते तूच आहेस, ते मीच आहे. आणि त्या त्याचा स्वीकार केला आपण. आणि मग आरोळी ठोकली अहम ब्रह्मास्मी. नंतर आरोळी ठोकली कधी? अनुभवाला आल्यानंतर. काय केलं त्यांनी? फक्त दिशा दिली ना, फक्त पाठीमागं फिरवलं. माऊली म्हणतात कुठं फिरू नका, परतोनी पाठीमोरे टाके. माझी मुक्ताबाई म्हणते उलट उलट माघारा गड्या, का गोते खासी, भरला मायेचा बाजार लोंढा वाहून या जाशी. माघारी फिरा, माघारी फिरा, पुढे धावू नका. माघारी फिरा म्हणजे काय करा करा आतमध्ये शिरा, आतमध्ये शिरा, गा आत जागा, गा आत जागा, बाहेर जागू नका. आत जा, आत झाली या मात, तेची विश्वात सर्वा ठाई, मग ते ब्रह्मचैतन्य तुझ्या अनुभवा येई. परतोनी पाठी मोरे ठाके, आणि मग आपण तेच आपण देखे. कुठं पाहिला देव आपण? आला शंखचक्र गदा पद्मसहित आला का आपल्याला भेटायला? कुठं पाहिला? परतोनी पाठी मोरे ठाके, आपण तेच आपण देखे, आणि देखत खे ओळखे म्हणे ते तत्व गा मी. कोण आहे ते ज्याला शोधायला फिरतोय, ज्याला शोधायला चाललाय, एवढी वनवन करतोय, कोण आहे? म्हणे ते तत्व मी. आणि मग त्या ओळखीच्या सरीसे सुखाच्या साम्राज्य बैसे, आणि आपण पास समरसे विरोनी जाय. मग तो कुठलंही साधन करत असेल ना, त्याच्यामध्ये तो विरून जातो. आता कसे काय आठवत होतं का कोणाला? एवढं एकदम बेधुंद हरिपाठामध्ये नाचत होते, किती एक पडत होते, पण काय आठवतंय कोणाला? काय मी कोण आहे, कुठून आलोय, काय घरदार बायका पोरं सगळं विसरून आपण या ठिकाणी या आनंदामध्ये. मग सुखाच्या साम्राज्यी बैसे, आणि मग आपण पासमरसे विरोनी जाय. ते ज्ञान, ते जे ज्ञान आहे त्याला परमात्मा म्हणतात. तो परमात्मा कुठे आहे? एरवी सकाळ एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुक आहे ऐसी, जी बुद्धी स्फुरे अहर्निशी, ते वस्तुगामी.
हृदय मी अमुक
आणि मीच देव आहे बरं का, मीच देव आहे, मी देव आहे. मी मी म्हणजे मी एकच आहे. मी जरी मला मी म्हटलं आणि याला तू म्हटलं तरी तू नाहीये. त्यांनी स्वतः जर ते काय म्हणणार आहेत, मी मी आहे. मग प्रत्येकाचा हा जो मी आहे ना, जी बुद्धी स्फुरे अहर्निशी, मी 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 मी, ही जी बुद्धी आहे ना, तोच देव आहे. एरवी तैसे अहम ममतेच्या लवड सवडी मातेन पवती बापुडी, म्हणून जन्म मरणाची दुथडे ढवळते ठेली. काय झालं? जागा चुकली. आणि म्हणून कशा कशामुळे जागा चुकली? अहम आणि ममता, मी आणि माझं. आणि इथं काय करायचंय? मी आणि माझं विसरून जायचंय. तेव्हाच मग माऊली म्हणतात, मी आणि माझी आठवण विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्याशी जाण निरंतर. आणि याचं जे साधन आहे ना, माऊली म्हणतात तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे तया ते जया दिसे ज्ञानास्तव, ते एक वाचुनी आने जे भव स्वर्गादी ज्ञाने, ते अज्ञान ऐसे म्हणे निश्चय करी.
ते जया
ते जे ज्ञान आहे ते ज्ञान प्राप्त ज्ञान तुम्ही आणि ज्ञान ज्ञान जो मिळवायला चाललाय ना, तो ज्ञान मिळवायला चाललेला, ज्ञान मिळवण्यासाठी केलेलं जे साधन आहे ते साधन आणि तो स्वतः आणि ते ज्ञान, हे सगळं काय आहे? एकच आहे, एकच आहे. माऊली म्हणतात ना, एक हरी आत्मा जीव शिव सम. आपण ज्ञान मिळवायला चाललोय, ब्रह्मरूप होऊन चाललोय का जीव रूपाने चाललोय? जीव रूपाने चाललोय. आणि ज्या ज्या दिवशी आपण साधन मार्गाला लागतोय, त्या ब्रह्मप्राप्तीच्या मार्गाला लागतोय, त्याचं साधन करतोय, त्या दिवशी अमृत अनुभवामध्ये विषय आला, तो जीव परमात्म कर परमा परमार्थ करत असताना तो परमार्थ परमार्थ जेव्हा करतो तेव्हा त्याला शिव म्हटलेलं आहे. का म्हटलेलं आहे का नाही बाबा? त्या दिवशी अमृत अनुभवामध्ये विषय आला असा की आपण जे म्हणतो का नाही, शिव ही मुहूर्त पुसे ज्योतिषी, म्हणजे त्या शिवाला नाही म्हटलेलं, परमा परमार्थाला लागलेल्या या परमा परमार्थ करणाऱ्या त्या परमार्थिकाचं स्वरूप शिव होऊन जातं.
मुहूर्त पुसे सद्गुरू
म्हणून एक हरी आत्मा जीव शिव सम, हरी ही तोच आहे, आत्मा ही तोच आहे, जीव ही तोच आहे आणि शिव ही तोच आहे. आणि फक्त याची ओळख करून देण्याचं जे ज्ञान आहे, याची ओळख करून देण्याचं जे ज्ञान आहे ते ते जे अतिशय ज्ञान असतं त्याला ज्ञान म्हणतात बरं का. त्या वस्तूची ओळख करून देण्याचं जे साधन आहे त्याला ज्ञान म्हणतात. ज्ञान त्याला ज्ञान म्हणतात आणि ते म्हणजे साधन आहे. पण गडबड अशी झाली, साधनाला साध्य म्हणून बसले. कीर्तनकार कीर् कीर्तन शिकले आणि कीर्तनकार झाले, त्याला साध्य म्हणून बसले, झालं काम त्यांचं. भजन गायला शिकले, त्याला साध्य म्हणून बसले. पण हे साध्य नाही आहे, हे साधन आहे. या साधनानं तुम्हाला तिथपर्यंत जायचंय, या साधनानं त्या साध्यापर्यंत पोचायचंय. पण साधला साधनाला साध्य म्हणून आवडून बसायचं नाहीये. म्हणून जे ज्ञान म्हणतात ते साधन आहे तुमचं, त्या ज्ञानानं आपल्याला त्या वस्तूपर्यंत पोहोचायचंय आणि ती वस्तू प्रत्येकाच्या ठिकाणी विराजमान आहे. अहो भगवंत खूप कृपाळू आहे, दयाळू आहे. त्यानं आपल्याला मनुष्य जन्म जन्माला घालून खूप मोठी दया केलेली आहे. परमेश्वरानं आपल्यावर कृपा केली, आपलंही कर्मसाम्य दशेला आलं, आपण या मनुष्य जन्माला आलो आणि भगवंतानं आपल्यावर कृपा केली. आपल्याला भगवंतच आपणच देव होय गुरु आपल्या भेटीला आले. ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात पहा की भवसिंधूचे माझे कौनासु दाखवून उपजे. या भवसागरामध्ये ज्याला कळालं की हा भवसागर आहे, याच्यामधून तरुण जाणं खूप अवघड आहे. भवसिंधूचे माझे कौनासी दाखवून उपजे, कुणाला भीती वाटणार नाही. तेथ जरी का माझे भीतहन, माझे जरी भक्त असले तरी सुद्धा त्यांना भीती आहे. कोणाचे? भगवंताचे भक्त बर का, भगवंताचे भक्त म्हणतोय मी, सद्गुरूचे नाही. सद्गुरूच्या भक्ताला कशाचीच भीती नाही. म्हणून सद्गुरू गुरुहून आपल्या देवाहून सद्गुरू मोठे आहेत. सद्गुरूच्या भक्ताला कशाचीच भीती नाही, पण भगवंताच्या भक्ताला भीती. म्हणून आपणच देव होय गुरु. आणि मग ते भवसिंधूचे माझे कौनासी दाखवून उपजे, तेथ जरी का माझे विथन. मग तयासाठी पांडवा अर्जुनाला सांगतात भगवंत, त्यांच्यासाठी मी मूर्तीचा मेळावा करून त्यांच्या गावा धावत आलो. कोणासाठी? माझ्या भक्तासाठी आलोय बर का, माझ्या भक्तासाठी मी येतो, या भवसागरातून तारण्यासाठी सद्गुरूच्या रूपाने येतो. मग त्याच्यात काही क्वालिटी केल्या त्याच्यामध्ये, मग सडे जे देखील ते ध्यान काशीला ध्यान काशी लाविले, परिग्रही घातले तार्यावरी, असे काही प्रेमाची पे पेटी बांधली एकाच्या पोटी, मग सायुज्य तटी रिघाले सायुज्य तटी. पहा म्हणजे सद्गुरू आणि भगवंत याच्यामध्ये अजिबात भेद नाहीये. आणि ते सद्गुरू जेव्हा आपल्याला हे ज्ञान देतात, कोणतं ज्ञान? ज्याला परमात्मा म्हणतो आपण, ज्याच्यासाठी सगळं विश्व म्हणतात ना माऊली, देख मनुष्य जात सकळ स्वभावताच भजनशील झाले असे केवळ माझे ठाई, पण काय झालं? ज्ञाने विन नासले. कोणत्या ज्ञाने विन? या ज्ञानास्तव. या ज्ञानी विन नासले कोणत्या तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिसे त्या ज्ञानास्तव बर का, ते आहे ज्ञान. आणि मग त्या ज्ञानानं आपल्याला त्या भगवंतापर्यंत पर्यंत जाता येतं. ते ज्ञान सद्गुरूकडून मिळत असतं. आणि पहा बाकीचे जे ज्ञान आहेत माऊली म्हणतात ते एक वाचुनी आणि जिये भव स्वर्गादी ज्ञाने ते अज्ञान ऐसे म्हणे निश्चय करी. अहो आपलं तर काहीच नाही. आपलं म्हणजे आपलं, मी तर म्हणतो कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, इथपर्यंत कसं आलो ते मला कळालं नाही. आयुष्याच्या चाळीसाव्या वर्षापर्यंत खूप गडबडीत होतो, खूप काही कमवायचं होतं मला, खूप काही करायचं होतं, पण आयुष्याच्या चाळीसाव्या वर्षी अनुग्रह झाला आणि कळालं. आणि आता इथपर्यंत जे आलोय, चाळीसच्या नंतर तेवीस वर्ष झाली, कशी गेली कुठं गेली आणि एकदम आनंदी आनंदामध्ये गेली. अजून काय कृतकृत्य झालो. बाकीचं ते एक वाचूनी आणि जे भव स्वर्गादी ज्ञाने. कुणी इथे बसून स्वर्गातल्या गोष्टी सांगतोय, कुणी इथं पहा मच्छिंद्रनाथांचं पद आहे. आता मला वेळ पण नाही, सव्वा सातचा वेळ दिलाय, पाच मिनिटं राहिलीच आहे. पण मच्छिंद्र मच्छिंद्रनाथ जिथून आपल्या वारकरी संप्रदायाचा उगम झाला त्या नाथ संप्रदायातून, ते मच्छिंद्रनाथ आपल्या गो शिष्याला गोरक्षनाथाला उपदेश करताना म्हणतात की ओ नर कच्चा वे कच्चा नाही गुरु का बच्चा. त्याच्यामध्ये म्हणतात कुंडलिनी को खूब चढावे ब्रह्मरंध्र ले जावे, ते एक वाचून आणि जे भाव स्वर्गादी ज्ञानी. कोणा वाचून? त्याच्या वाचून कुंडलीला इथले, नाहीतर अजून कुठं घेऊन जा. कुंडलिनी को खूप चढावे ब्रह्मरंध्र ले जावे, चलता है पानी के ऊपर मुंह बोले सो होय. तोंड बोल म्हणजे वाचासिद्धी प्राप्त होते, पाण्यावर चालता येतं, पण त्याला ज्ञान म्हणत नाही. गुपत होकर प्रगट होए जाए मथुरा काशी, पण आत्मज्ञान की खबर नाही. तीनों लोक का वासी, तिन्ही लोकांमध्ये तो गुप्त होऊन प्रगट होऊ शकतो, पण एक आत्मज्ञान नाही ना, जा काहीच नाही. आमचं विवेक चूडामणी सहा क्रमांकाचा श्लोक आहे. वदंती शास्त्राणी यजंती देवान कुर्वंती कर्माणी भजंती देवता, परी आत्मैक्य बोधे विना विमुक्ती न सिद्धती ब्रह्मशतांतरे पी. पहा काय सांगितलं, सतत त्याच्या मुखातून वेदवाक्य बाहेर पडतात. वदंती शास्त्रांनी, शास्त्र सोडून काही बोलत नाही. मग तो का ज्ञानी आहे का? तो ज्ञानी. आद्य शंकराचार्यांचं मत आहे, माझं नाही आहे. भजंती देवान यजंती देवान, देवासाठी होम हवन यज्ञ याग तीर्थयात्रा जप तप सर्व काही करतो, मग तो ज्ञानी आहे का?
नाही. कुर्वंती कर्मानी, सत्य कर्म करणारे भरपूर लोक आहेत. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साह्य, सात्विक कर्म करणारे भरपूर आहेत, पण सत्वाचे नि नटनाचे
कीर्तनाचे कीर्तनाचे नटणे.
कीर्तनाचे सत्वाचे नि पण आहे.
हा.
असू द्या, सत्वाचे नि स्वर्गीचे राय होती. तुम्ही सत्वगुणामध्ये किती कर्म करा, कुर्वंती कर्मानी, तुमचं प्रत्येक कर्म सत्वगुणातले शास्त्राला धरून आहे, पण लईत लई तुम्हाला काय होईल, स्वर्ग प्राप्ती होईल. भजंती देवता म्हणजे एकही देवाला सोडलं नाही त्यांनी, बांधावरच्या त्या म्हसोबाला सुद्धा नाही सोडलं, त्या मंदिरातल्या मर्याईला सुद्धा नाही सोडलं, प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यानं त्याचं भजन केलं. पण शंकराचार्य म्हणतात की परी आत्मबोधे विना मुक्ती न सिद्धती जन्म न सिद्धती ब्रह्म शतांतरेपी. ब्रह्मदेवाचं आयुष्य किती आहे, पण अशी आयुष्य आता ती संख्या सांगायलाही मला वेळ नाही, मला काही येत बी नाही तेवढं पूर्णपणे. पण ब्रह्मदेवाचं आयुष्य म्हणतो, जेव्हा रावण जन्माला आला तेव्हा ब्रह्मदेव आंघोळीला गेला होता, आंघोळीला गेला होता आंघोळीला थोडक्यात नाणी घरामध्ये बसला आणि पहिला तांब्या डोक्यावर घेतला आणि शेवटचा तांब्या जेव्हा डोक्यावरून घेतला आणि उठला तेव्हा नारद मुनी सांगित सांगत आले, अहो ब्रह्मदेव, तुमचा नातू रावण रामना रावण रामानं मारून टाकला. म्हणजे ब्रह्मदेवाच्या आयुष्याची कल्पना करण्यासाठी हा दृष्टांत आहे. मग असं जे ब्रह्मदेवाचं आयुष्य आहे, एक परार्ध म्हणजे चार युगाचा मिळून एक परार्ध, असे शंभर परार्ध म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस आहे. मग असे ब्रह्मशतांतरेपी शेकडो जन्म जरी ब्रह्मदेवाची झाले, म्हणजे एवढे दिवस जरी त्यानं भक्ती केली, न सिद्धती ब्रह्मशतांतरेपी, मुक्ती त्याला साध्य होऊ शकत नाही. आद्य गुरु शंकराचार्यांचं मत आहे. पण धन्य धन्य आहेत आपण, काय सांगायचं. दासी होते राणी झाली, पदर लागता रायाचा, सद्गुरूने उंच ठाई बैसविले, हात न पुरे यमाचा. एवढे मोठे काय सांगू, का केले उपकार सांगू काय, बाप न करी ऐसी माय, धर्मे त्यांच्या देखील पाय दिले, अक्षय भयदानगा. पहा, जे ज्ञान आहे माऊलींना अभिप्रेत असणारं जे ज्ञान आहे, आपल्या साधू संतांना जे अभिप्रेत असणारं जे ज्ञान आहे ते ज्ञान तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे त्या वस्तूला साध्य करण्यासाठी ते त्याला ज्ञान म्हणतात. आणि ते एक वाचून ज्ञानी जे भवस्वर्गादी ज्ञानी ते अज्ञान ऐसे मने निश्चय करी. बाकीचं काय आहे मग खाली भरपूर दिले भवस्वर्गात की तो स्वर्गा जाणे सांडी, भवविषय कान झाडी, दे अध्यात्मज्ञानी बुडी सद्भावाची, भंगलिया वाटे शोधिनी वाटे निगुजी जेवी निटे राजपंथे, भरपूर काही त्याच्या खाली आहे. तेराव्या अध्यायामध्ये ज्ञान अज्ञानाची लक्षणं सांगितलेली आहेत. आणि आपल्याला सुटायचं असेल, आपल्याला जर खात्री करून घ्यायची असेल, जमीन घ्यायची म्हटलं तर खात्री करतो का नाही, त्याचा सात बारा जाऊन तिकडं पाहतो चलाट्याच्या तिथं. मग सद्गुरू करायची, आपल्याला परमार्थ करायचा आहे, हा सात बारा बघायला नको का? या सात बाऱ्यामध्ये बघायला नको का? साधू संतांचं काय मत आहे, कोणत्या रीतीने गेल्यावर भगवंत आपल्याला प्राप्त होणार आहे. म्हणून तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते ज्या दिशे त्या ज्ञानास्तव ते एक वाचून याने जीव जीव भव स्वर्गादी ज्ञाने ते अज्ञान ऐसे मने निश्चय करी. पहा, मी कोणी कीर्तनकार नाही किंवा प्रवचनकार नाही, आणि आपल्याला कीर्तनकार प्रवचनतर प्रवचनकार अजिबात बाबांनी केलेलं नाहीये, अजिबात केलेलं नाही. अरे कीर्तन करीस तरी कीर्तनकार होशी, परी वैष्णव न होशी अरे जना. बरंच काही त्याच्यामध्ये तो अभंग पाहून घ्या. नामदेव महाराजाचा नामा म्हणे नाम केशवाची घेची तरीच वैष्णव होशी अरे जना. आपल्याला वैष्णवांच्या पंक्तीमध्ये आपल्या सद्गुरूंनी बसवलेले फार म्हणजे अं, त्यांच्यासारखंच आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. फक्त आपला विश्वास बसला पाहिजे. अहो रस्त्याच्या दगडावर आपला विश्वास बसतोय, तो दगड सांगतोय इथून सोलापूर चोवीस किलोमीटर, आपण त्या दगडावर विश्वास ठेवतो, पण सद्गुरूच्या वचनावर आपला पाहिजे तसा ठाम विश्वास बसत नाही. ही एक शोकांतिका आहे. असो तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिशे ज्ञानास्तव ते एक वाचून ज्ञानी जीव भव भव स्वर्गादी ज्ञानी ते अज्ञान ऐसे म्हणे निश्चय करी. मला अर्धा तास दिला होता, दोन ते तीन मिनिटं तुमची जास्त घेतली त्याबद्दल क्षमा मागतो. आणि झालेली सेवा या ठिकाणी अधिष्ठान आपले सावता महाराज यांच्या चरणी आणि तुम्ही सर्व संत सज्जन मायबाप तुम्हा सर्वांच्या चरणी सेवा समर्पित करतो आणि या ठिकाणी सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय, सच्चिदानंद रामदास बाबा, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान. बोलो रे भाई सब संतन की जय. गणपती बाप्पा मोरया. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरुनाथ भगवान की जय.